Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाची आढावा बैठक संपन्न. संविधानाविषयी समाजातील गैरसमज दूर करण्यासाठी राज्यव्यापी संविधान गौरव महामेळाव्याचे आयोजन. प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे. संभाजीनगर येथे शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी राज्यव्यापी संविधान गौरव मेळाव्यास उपस्थित राहण्याचे आवाहन. सुरेश बनसोडे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाची आढावा बैठक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. तर संभाजीनगर येथील कापडिया मैदान बाबा पेट्रोल पंपाजवळ शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी घेण्यात येणाऱ्या राज्यव्यापी संविधान गौरव मेळाव्यासंदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे समवेत सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष सुरेश बनसोडे, प्राध्यापक माणिक विधाते, प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब कर्डक, नितीन गायकवाड, साधना बोरुडे, वैभव ढाकणे, अंकुश मोहिते, सिद्धार्थ आढाव, पप्पू पाटील, समीर भिंगारदेवे, येशुदास वाघमारे, राजा जयस्वाल, रोहित केदारे, ओम भिंगारदेवे, सागर विधाते, सुरेश वैरागर, सतीश साळवे, सुहास पाडोळे, मोना विधाते, ऋषी विधाते, विकास आठवले, आनंद ठोंबे, सुभाष वाघमारे, अक्षय बोरुडे, प्रदीप जाधव, भाऊ भिंगारदिवे, किशोर भिंगारदिवे, प्रदीप भिंगारदिवे, शैला गिरी, रुपाली गायकवाड, रेखा शिंदे, पूजा जगताप आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
ज्या कार्यक्रमासाठी जमलो आहोत त्या कार्यक्रमानिमित्त आपल्या या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो व जो 22 तारखेला संविधान गौरव महामेळावा होणार आहे त्यासाठी आपल्याला मोठ्या संख्येने औरंगाबाद येथे उपस्थित राहायचं. त्या निमित्त इथं उपस्थित असलेले आपले प्रदेशाध्यक्ष मगरे सर, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले गायकवाड सर, विधाते सर, साधनाताई यांच्या वतीने मी तर एवढं सांगतो की जे महाराष्ट्रात आपल्या पक्षाच्या वतीने विविध विभागाचे जे मेळावे चालू आहेत त्यामध्ये सर्वात मोठा मेळावा आपला होईल इथे, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. व जे आपला पहिला पक्ष होता त्याचे दोन विभाग झाले, तर पहिल्या पक्षामध्ये जे काही म्हणजे ज्यांचं काही काम नव्हतं, आता जास्त काही माईकसमोर बोलता नाही येणार, काही पवार साहेबांच्या ह्याच्यात विविध लोकांना पदं दिले गेली, विधान परिषदेवर घेतलं गेलं, पण जे खरं काम करतात त्यांना अजितदादा नक्कीच न्याय देतील व आपले मगरे साहेबांना ते विधान परिषदेवर घेतील व त्यांना आमदार करतील, अशी मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने अजितदादांना आमची मागणी आहे.
कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दूर करायचा आहे. कसं आहे, जेव्हा आपण एखाद्या राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो, जेव्हा आपण समाजामध्ये ती राजकीय भूमिका घेऊन जात असतो आणि समाजाच्या माध्यमातून जेव्हा वेगवेगळ्या अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी विचारले जातात, त्यावेळेस कार्यकर्ता म्हणून त्या माणसाचं समाधान करणं हे आपलं कर्तव्य त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला या संदर्भातली एक स्पष्ट भूमिका या कार्यक्रमाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं एकंदरीत वैचारिक अशा प्रकारचं प्रबोधन त्या ठिकाणी करायचंय आणि संविधानाच्या संदर्भात जे बोललं जातंय ते सपशेल चूक आहे. आपल्याला हे आपल्या समाजामध्ये जाऊन त्या ठिकाणी सांगायचे. माझं तर असं मत आहे विधाते सर की जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीम सैनिक जिवंत आहे तोपर्यंत संविधानाला हात लावण्याची हिंमत कुणीही त्या ठिकाणी करू शकत नाही. परंतु अशा वावड्या उठवण्याचं काम निवडणूक जवळ आल्याच्या नंतर काही लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि हे सगळं आपल्याला दूर करणं, हा सगळा वैचारिक गोंधळ आपल्याला दूर त्या ठिकाणी करावा लागणार आहे. कारण आपण आता लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यानंतर 6 महिन्याच्या नंतर विधानसभेची निवडणूक आहे आणि आपल्याला मतं मागण्यासाठी आपल्या समाजामध्ये त्या ठिकाणी जायचं. समाजामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला आपण ज्या पक्षाचं काम करतो, ज्या पक्षाची विचारधारा आपण त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे, ती विचारधारा आपल्या समाजामध्ये रुजवण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचंय. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण हा संविधान, काही मेळावे अनेकांचे झाले, महिला मेळावा झाला, काल युवकांचा मेळावा झाला, परंतु याला जाणून बुजून मित्रांनो आपण नाव दिलेलं आहे संविधान गौरव महामेळावा. कारण ज्या महापुरुषांचे आपल्यावर अनंत अशा प्रकारचे उपकार आहेत, मला असं वाटतं की संविधानाच्या संदर्भात म्हणजे आपला समाज जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रति संवेदनशील आहे सर, तसाच संविधानाच्या संदर्भात देखील अतिशय संवेदनशील अशा प्रकारचा हा समाज आहे. आणि म्हणून संविधानाच्या बाबतीत जर कुणी उलटसुलट त्या ठिकाणी बोलत असेल तर त्याचं तोंड बंद करण्याचं काम सामाजिक न्याय विभागाच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून येत्या काळामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. जसं तसं उत्तर, जसं म्हणजे तोडीस तोड अशा प्रकारचं उत्तर देण्याचं काम आपल्याला सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी करायचंय. यासाठी आपण हा संविधान गौरव महामेळावा त्या ठिकाणी घेतलेला आहे.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.